खरं तर तो कृष्णवर्णीय होता म्हणून त्याला मृत्यूदंडाची शिक्षा मिळाली. त्याचं वय होतं फक्त 14 वर्ष. त्याने कोणता गुन्हा केला होता का, तर तोही स्पष्ट झाला नव्हता. त्याच्यावर फक्त संशय होता. तरी 81 दिवस त्याच्यावरचा खटला सुरू होता आणि त्याला शिक्षा म्हणून इलेक्ट्रिक चेअरवर बसवलं. त्याचे हातपाय बांधले, तोंडाला पट्टा बांधला, डोक्याला मशीन लावली, कपड्याने तोंड झाकलं, इलेक्ट्रिक बटन प्रेस केलं आणि 1944 साली 14 वर्षाच्या African American George Stinney Junior नावाच्या मुलाचा मृत्यू झाला. युनायटेड स्टेट्समध्ये मृत्यूदंड भोगणारा जगातला तो सर्वात यंगेस्ट पर्सन ठरला. आज आपण गाजावाजाच्या व्हिडिओमधून या 14 वर्षाच्या जॉर्जच्या ट्रॅजिक लाईफ बद्दल जाणून घेणार आहोत, ज्याचा काही गुन्हा नसतानाही इतक्या लहान वयात त्याला मृत्यूदंडासारखी क्रूर शिक्षा मिळाली. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर गोष्टीची सुरुवात होते 23 मार्च 1944 पासून. साधारण संध्याकाळची वेळ होती. अमेरिकेच्या साऊथ कॅरोलिना मधलं Alcolu शहर. दोन गोऱ्या वर्णाच्या मुली, 11 वर्षांची बेटी जून बिनिकर आणि 7 वर्षांची मेरी एमा थेम्स, दोघी रस्त्यावरून सायकल चालवत होत्या. त्याच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने जॉर्ज आणि त्याची बहीण एमी चालत होते. आता त्याआधी ही गोष्ट जाणून घेणं गरजेचं आहे की त्या काळात तिथे वर्णभेद खूप मोठ्या प्रमाणात मानला जायचा. इतका की जॉर्ज जिथे राहायचा तिथे ट्रेनचं रूळ म्हणजे लाईन होती. ती लाईन म्हणजे लोकांना दोन भागात डिवाइड करायची. एका भागात गोऱ्या वर्णाची लोकं राहायची आणि दुसऱ्या भागात कृष्णवर्णीय लोकं राहायची. तर आता आपण आपल्या स्टोरीकडे येऊयात. तर त्या दोघींनी सायकल थांबवली. त्यांनी जॉर्ज आणि त्याची बहीण एमीला विचारलं, वाईल्ड फ्लॉवर्स कुठे मिळतील? आणि हाच तो प्रसंग जेव्हा त्या दोघींना शेवटचं बघितलं होतं आणि या प्रसंगानंतर त्या गायब झाल्या होत्या. यानंतर त्या कुठे गेल्या हे कोणाला काहीच माहीत नव्हतं. त्या दोघी घरी आल्या नाहीत हे जेव्हा कळलं तेव्हा त्या दोघींना शोधायला सगळे बाहेर पडले. त्यात जॉर्जचे वडील सुद्धा होते. दुसऱ्या दिवशी त्या दोन्ही मुलींचे मृतदेह एका खड्ड्यात सापडले. त्यांच्या अंगावर खूप जखमा होत्या आणि त्यांना इतक्या क्रूरतेने मारलं होतं की त्या दोघींच्या डोक्यात रॉड घुसवून होल पडलेले होते. पण त्यांना कोणी मारलं होतं हे अजूनही कोणालाच कळलं नव्हतं. यानंतर या प्रकरणाची चौकशी सुरू झाली. चौकशीमध्ये असं समोर आलं की ज्या दिवशी त्या गायब झाल्या त्याच संध्याकाळी त्या दोघींना काही लोकांनी जॉर्ज स्टिनीशी बोलताना पाहिलं होतं. गोऱ्या वर्णाच्या दोन मुली एका कृष्णवर्णीय मुलासोबत बोलत होते. हे दृश्य तिथल्या लोकांना खटकणारच होतं. पोलीस लगेच जॉर्जच्या घरी गेले. त्याला त्याच्या घरातून उचलून जबरदस्ती घेऊन आले आणि सगळीकडे एकच बातमी पसरली, जॉर्ज स्टिनी या कृष्णवर्णीय मुलाने बेटी जून बिनिकर आणि मेरी एमा थेम्स या दोघींचा खून केला.
पण अजूनही त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध झाला नव्हता. जॉर्जला एका छोट्या खोलीत तासन तास विचारपूस सुरू होती, ते सुद्धा वकिलाशिवाय. अमेरिकेच्या संविधानात 6व्या दुरुस्तीनुसार प्रत्येकाला वकील मिळायलाच हवा, पण 1944 साली हे नियम नीट पाळले जात नव्हते. जॉर्जने नंतर डेप्युटी न्यूमनला कबुली दिल्याचं समोर आलं. न्यूमनने निवेदनात लिहिलं की मी जॉर्ज स्टिनी नावाच्या मुलाला अटक केली. त्याने कबुली दिली आणि त्याला विचारलं की मुलींवर ज्याने हल्ला केला तो 15 इंच लांबीचा लोखंडी तुकडा कुठे आहे? तर त्याने तो खड्ड्यात सायकलपासून 6 फूट अंतरावर लपवून ठेवला होता. यानंतर या गोष्टीवर सगळ्यांचा विश्वास बसला की जॉर्जने त्या दोन्ही लहान मुलींचा खून केला होता. पण सत्य हे होतं की जॉर्जने कोणतीच कबुली दिली नव्हती. त्याला अडकवण्यासाठीचं हे गोऱ्या लोकांचं कारस्थान होतं. हा खटला 81 दिवस चालला, ज्यात जॉर्जला दोषी ठरवण्यात आलं आणि त्याला इलेक्ट्रिक चेअरने मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली गेली. 16 जून 1944ला जॉर्ज स्टिनी ज्युनियरला साऊथ कॅरोलिना स्टेट पेनिटेन्शियरीच्या फाशीच्या खोलीत नेण्यात आलं. त्याला इलेक्ट्रिक चेअरवर बसवलं. ती चेअर त्याच्या वयाच्या आणि शरीराच्या मानाने थोडी मोठीच होती. जेव्हा त्याला शेवटचे शब्द विचारले गेले तेव्हा जॉर्ज काहीच म्हणाला नाही. त्याचं सगळं शरीर बांधलं, तोंड झाकलं. सकाळी 7:30 वाजता अधिकाऱ्यांनी करंट सुरू केला आणि 14 वर्षाच्या जॉर्ज स्टिनीला मृत घोषित करण्यात आलं. त्या करंटने त्याचं अक्षरशः अर्धा चेहरा आणि शरीराचा काही भाग जळाला होता. त्यानंतर लगेचच त्याला क्राउली साऊथ कॅरोलिनामध्ये दफन करण्यात आलं. जॉर्ज स्टिनीच्या मृत्यूनंतर 1944 मध्ये त्याच्या कुटुंबाला स्थानिक लोकांच्या धमक्या यायला लागल्या. लोक त्यांना त्रास द्यायला लागले आणि त्यामुळे त्यांना राहती जागा सोडावी लागली. पण जॉर्ज स्टिनीच्या केसमध्ये बरेच एरर होते. 2004 मध्ये इतिहासकार जॉर्ज फ्रायरसन यांनी या केसचा अभ्यास सुरू केला आणि स्टिनीच्या निर्दोषतेचा दावा करणारे डॉक्युमेंट्स गोळा केले. 2014 मध्ये दक्षिण कॅरोलिनाच्या न्यायालयाने जॉर्ज स्टिनीच्या खटल्याची पुन्हा सुनावणी घेतली. या सुनावणीत जॉर्ज स्टिनीचा कबुली जबाब बेकायदेशीररित्या घेतला गेला आणि त्याला निष्पक्ष खटला मिळाला नाही असे पुरावे सादर झाले. त्याच वर्षी डिसेंबरमध्ये न्यायाधीश कार्मेन टी मुलन यांनी स्टिनीचा खुनाचा दोष रद्द केला आणि त्याला मरणोत्तर निर्दोष ठरवण्यात आलं. जॉर्ज स्टिनीच्या आठवणीत अल्कोलूमध्ये स्मारक उभारण्यात आलं. आजही 14 वर्षाच्या निर्दोष जॉर्ज स्टिनीच्या मृत्यूदंडाची कहाणी थरकाप उडवते. त्याच्या या कहाणीने बाल न्याय व्यवस्था आणि मृत्यूदंडाच्या चुकीच्या वापराबाबतीत बरेच प्रश्न उभे केले. तुम्हाला ही जॉर्ज स्टिनीची ट्रॅजिक कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.